तुम्ही निसर्गप्रेमी असाल, बर्ड वॉचर किंवा Wildlife फोटोग्राफर असाल किंवा पुण्याच्या जवळ अगदी एका दिवसात तुम्हाला सहज जाऊन परत येता येईल असं एखादं वेगळं ठिकाण तुम्हाला बघायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मनालीज फूड फॉर सोलमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. Kumbhargaon भिगवणच्या जवळ असलेलं पुण्यापासून फक्त शंभर किलोमीटरच्या अंतरावरचं ठिकाण. अतिशय सुंदर निसर्ग आणि निसर्गप्रेमींसाठी पर्वणी ठरेल एवढे सुंदर लँडस्केप्स. भीमा नदीवर बांधलेलं उजनी धरण आणि धरणाच्या बॅकवॉटरवर असलेली छोटी गावं भिगवण आणि Kumbhargaon, जी खरं तर मिनी भारतपूर म्हणून ओळखली जातात. Ducks, herons, egrets, raptors, waders असे बर्ड्स तर कायमच इथे बघायला मिळतात. पण हिवाळ्यात साधारण नोव्हेंबर ते मार्च या दरम्यान येणारे जवळजवळ दोनशेपेक्षा जास्त प्रकारचे migratorybirds हे इथलं सगळ्यात मोठं आकर्षण आणि त्यातही Flemingos. पहाटे साधारण साडेसहापासनं ह्या बोट राईड सुरू होतात. आपण जेवढ्या लवकर पोहोचू तेवढे सुंदर पक्षी आणि सकाळचं मस्त वातावरण बघायला मिळतं. इथे आढळणारे विविध migratorybirds आणि खास करून Flemingos यांच्या सुंदर हालचाली आणि त्यांचे सुंदर क्षण सूर्योदयाच्या क्षणी टिपता यावेत म्हणून कित्येकसे फोटोग्राफर खास सूर्योदयाच्या वेळेत त्यांची बोट राईड सुरू होईल हे आवर्जून बघतात. आम्हीसुद्धा अगदी पहाटे पावणे पाचला पुणं सोडून सातपर्यंत आमची बोट राईड सुरू केली होती. हिवाळ्यात पडलेली मस्त थंडी, नदीवर आजूबाजूला सगळीकडे असलेलं धुकं आणि त्यात सूर्योदयाच्या वेळेला पाण्यात पडणारा सूर्याचं सोनेरी प्रतिबिंब निव्वळ स्वर्गीय आनंद देतो. सगळीकडे कमालीची शांतता, अगदी पिनड्रॉप सायलेन्स. आजूबाजूला दिसणाऱ्या आपल्यासारख्याच बोटी आणि त्यातले निसर्गप्रेमी. आपल्याबरोबर असलेला नावाडी आणि पक्षीमित्र आपल्याला मध्ये मध्ये दिसणाऱ्या मायग्रेटरी बर्ड्सची, लोकल बर्ड्सची ओळख करून देतो, त्यांचे वैशिष्ट्य सांगतो आणि हे सगळं बघत बघत हे सुंदर रूप अनुभवत बोटीतून प्रवास करणं ही इतकी सुंदर पर्वणी असते की बस. आपल्या रोजच्या धकाधकीच्या जीवनातून, व्यापातून दोन क्षण काढून निसर्गाच्या बरोबर घालवणं, इतका सुंदर बोटीतून प्रवास करत सुंदर निसर्ग, पक्षी बघणं हे मला निव्वळ मेडिटेशन केल्यासारखं वाटत होतं. तितकंच आत्मिक समाधान, शांतता आणि सात्विक आनंद.
मुबलक प्रमाणात आढळणारे मासे आणि छोटे पक्षी याच्यामुळं हे वेटलँड रॅप्टर्स जसे की ऑस्प्रेज किंवा फाल्कन्स, हॅरियर या पक्ष्यांसाठी वास्तव्याचं ठिकाण होतं. युरेशियन स्पूनबिल्स आणि पेंटेड स्टॉर्क इथं भरपूर प्रमाणात बघायला मिळतात. चमच्यासारखा चोच असलेला स्पूनबिल आणि मोठ्या पिवळ्या चोचीचा असा पेंटेड स्टॉर्क हे तुम्हाला इझिली ओळखता येतात. आजूबाजूला गवताळ प्रदेश आणि शेतं याच्यामुळं वर्षभरसुद्धा इथं chestnuts, blue cheek bee eater, grey francolin आणि वुलीनेक स्टॉर्क, क्रेन्स हे आपल्याला बघायला मिळतात. आणि सरते शेवटी बऱ्याच ठिकाणी हुडकून झाल्यावर एके ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाले दी Flemingos, ज्याच्यासाठी केला होता अट्टाहास. बऱ्यापैकी लांबून या फ्लेमिंगोचं दर्शन झालं आणि डोळे सुखावले. ज्याच्यासाठी पुण्याहून खास इथंपर्यंत आलो होतो त्यांचं दर्शन झालं बाबा म्हणून जीव समाधान पावला. निसर्ग देवता जेव्हा पक्ष्यांना रूप वाटत होती तेव्हा हे Flemingos सगळ्यात पहिल्या नंबरला उभे असणार एवढं खरं. केवढं ते सुंदर रूप, पांढरा शुभ्र रंग आणि पंखांच्या खाली तयार झालेली गुलाबी छटा. चांगली चार ते पाच फुटाची उंची आणि चोचीचा अगदी सुबक आणि वैशिष्ट्यपूर्ण असा आकार. निव्वळ देखणे पक्षी Flemingos, ज्याला मराठीत रोहित पक्षी किंवा अग्निपंख असं म्हणतात. रोहित पक्षी हे कच्छच्या रणचे खरं तर रहिवासी. पावसाळ्यामध्ये जेव्हा कच्छच्या रणामध्ये गुडघाभर उथळ पाणी असते तेव्हा अशा ठिकाणी चिखलाचे छोटे छोटे किल्ले उभारून त्यात अंडी घालतात आणि पिल्लांना वाढवतात. तेथे पाणी आणि ऊन दोन्ही पुष्कळ असल्याने भरपूर खाद्य असते, त्यामुळे त्यांच्या पिल्लांचं मस्त पालनपोषण होतं. तसंच कच्छच्या रण मानवी वावरापासून दूर असल्यानं त्यांची वाढ व्यवस्थित होते. ज्या भागात रोहित पक्षी अंडी घालतात त्या भागाला कच्छमध्ये रोहित पक्ष्यांचं शहर असं म्हणतात. पण पावसाळ्यात जेव्हा कच्छचं पाणी आटतं तेव्हा हे रोहित पक्षी स्थलांतर करून देशभरात पसरतात. इथं जे पक्षी येतात भिगवणमध्ये ते खरं तर सायबेरियाहून कच्छमध्ये आणि कच्छहून पुणे एवढा प्रचंड दांडगा प्रवास करून पोचतात. त्यामुळं पुणेकरांना किंवा आजूबाजूच्या गावातल्या लोकांना फक्त हिवाळ्यात बघायला मिळणारे हे रोहित पक्षी म्हणजेच Flemingos ही केवढी सुंदर आणि रेअर अपॉर्च्युनिटी आहे. बोटीतून फिरताना आम्हाला जुवेनाईल Flemingos म्हणजे छोटे Flemingos आढळले. यांचा रंग खरं तर पांढरा शुभ्र असतो, पण एका विशिष्ट प्रकारचं शेवाळं म्हणजेच अलगी खाऊन मग ह्यांना हा सुंदर गुलाबी छटा असलेला कलर प्राप्त होतो असं आम्हाला त्या पक्षीमित्रानं म्हणजेच आमच्या नावाड्यानं सांगितलं. म्हणजे बघा ना, सगळीकडे पांढरा शुभ्र रंग, पण चोच, पाय आणि पंखांच्या इथं असणारी फक्त ही गुलाबी छटा. निसर्गाची काय कमाल आहे नाही? असे हे सगळे जादुई क्षण प्रत्यक्ष डोळ्यातून अनुभवत असतानाच मध्येच एक छोटासा फ्लेमिंगोचा ग्रुप त्यांच्या दुसऱ्या फ्लेमिंगोच्या ग्रुपकडं त्यांना भेटायला निघाला आणि वाटेत जाणारी ही त्यांची परेड अगदी बघण्यासारखी होती. मागं पुढे होणारे गुलाबी पाय आणि त्यांचं पाण्यात पडणारं प्रतिबिंब हे बघत असतानाच हा थवा एकदम उडून त्या दुसऱ्या पक्ष्यांच्या जवळ जाऊन पोहोचला. उडत असताना त्यांच्या पंखांची काळी आणि गुलाबी छटा आणि उडणाऱ्या पक्ष्यांच्या थव्याचं सुंदर रूप हे इतकं मस्त दिसलं. हे बघत असतानाच दुसरीकडून काळ्या पक्ष्यांचा एक मोठाला थवा या पक्ष्यांजवळ उडत उडत आला. हे सगळं बघताना डोळे अगदी विस्फारून गेले. बोटीच्या आवाजामुळं किंवा माणसांच्या दरवळीमुळं हे पक्षी उडून लांबवर जातात, त्यामुळं बोट आपल्याला बऱ्यापैकी लांब अंतरावर ठेवूनच हे पक्षी पाहायला लागतात. त्यामुळे तुमच्याकडं D S L R camera असेल किंवा मग दुर्बीण असेल तर मग तुम्ही त्यांचे क्लोजअप शॉट्स खूप छान घेऊ शकता. आम्हीसुद्धा लांब असून पण या पक्ष्यांची सुंदर असे दुर्मिळ क्षण खूप छान टिपून ठेवले. भरपूर वेळ Flemingos बघून अगदी मन भरल्यावर, खरं तर भरतच नाही, पण आता परतीची वेळ होती. परतीच्या प्रवासात सुद्धा भरपूरसे दुर्मिळ पक्षी, migratorybirds अगदी मोठ्या संख्येनं बघायला मिळाले. हे बाकीचे सुंदर पक्षी बघता बघताच सुरू झाला सीगल पक्ष्यांचा एपिसोड. बोटीच्या आजूबाजूला पाण्यातून गिरक्या घेऊन आजूबाजूला मस्त उडत राहणारे हे सीगल्स. फक्त समुद्राचं खारं पाणी पिऊन सुद्धा हे पक्षी जिवंत राहू शकतात. पक्ष्यांच्या खाद्याबद्दल बोलत असताना आम्हाला नावाड्यानं फ्लेमिंगोजबद्दल सांगितलेली गंमत आठवली. Flemingos हे सुद्धा फक्त शाकाहारी बरं का. म्हणजे मला असं वाटत होतं निदान मासे तरी खात असतील, पण नाही, शुद्ध शाकाहारी. केवळ अलगी म्हणजे नदीत मिळणारं जे शेवाळ आहे ते खाऊन हे पक्षी राहतात. अशीच सुंदर नावेची सैर करत विविध migratorybirds, लोकल बर्ड्स यांच्या हालचाली अगदी जवळून टिपत, आजूबाजूची नीरव शांतता आणि त्यावेळेस असणारा सूर्योदय आणि त्यावरचं मनमोहक वातावरण या सगळ्याचा स्वर्गीय आनंद घेत आम्ही आमची बोटेची सैर संपवली. या Kumbhargaonच्या व्हिजिटसाठी देते तुम्हाला मी क्विक गाईड. तुम्हाला लवकर आणि भरपूर पक्षी छान बघायचे असतील तर साधारण साडेसहा ते सात वाजेपर्यंत तुम्ही पोचाल या पद्धतीनं तुम्ही तुमच्या राहण्याच्या ठिकाणापासून निघा, जेणेकरून तुम्हाला खूप छान पक्षी अगदी जवळून बघता येतील.
एक तासाची बोट राईड हजार रुपये आणि दोन तासाची बोट राईड दोन हजार रुपये असे चार्जेस हे आकारतात. इथं जर तुम्हाला कॅम्पिंग करायचं असेल तर कॅम्पिंगची सुद्धा खूप छान सोय इथे आहे. याशिवाय अग्निपंख फ्लेमिंगो पॉईंट यांचं होमस्टेसुद्धा इथे अवेलेबल आहे, तेव्हा तुम्ही आदल्या दिवशी राहण्यासाठी इथे येऊ शकता. SandipNagare आणि नितीन नगरे संचालित अग्निपंख फ्लेमिंगो ग्रुप जो आहे यांच्यामार्फतच आपल्याला चहा नाश्ता किंवा बोट राईडनंतर खास गावरान थाळीसुद्धा इथे मिळते. अग्निपंख फ्लेमिंगो ग्रुपचे संस्थापक आणि निसर्ग लेखक SandipNagare यांच्याशी झालेली ही खास हितगुज.
त्याच काळात एक सातवी आठवीला असताना एक इथे गृहस्थ आलेले पुण्याचे. मग ते असंच कॅमेरा आणि बायनाकुलर घेऊन फिरत होते. ते पाहिलं आणि थोडंसं मला वेगळं वाटलं की अरे हे काय करतात. मग ते असे पक्ष्यांचे फोटो काढताना मी बराच वेळ त्यांच्या पाठीमागे फिरलो. त्यांनी स्वतःहूनच म्हटले की ते बेटावरती फ्लेमिंगो आहेत. तर पहिल्यांदा मला कळलं की ते फ्लेमिंगो आहे. आमच्या लोकल भाषेत त्याला आम्ही कांड्या करकोचे वगैरे म्हणायचं.
हो.
मग मी आणि माझा छोटा भाऊ नितीन त्यांना आम्ही बसून त्या बोटीतनं त्या बेटावर घेऊन गेलो. त्यांनी खूप सारे फ्लेमिंगोचे फोटो काढले. त्यांनी बऱ्याच पक्ष्यांची नावं सांगितली, पण इंग्रजी नावं सांगितली, पण सुरुवातीला काही लक्षात राहिली नाहीत. पण त्यांनी फ्लेमिंगोचं छान वर्णन करून सांगितलं की बाबा की ह्याला फ्लेमिंगो म्हणतात, रोहित म्हणतात किंवा अग्निपंख म्हणतात. म्हणजे अग्निपंख हे नाव मला त्यांनी सांगितलं. तेव्हापासून हे आता आमच्या टीमचं नाव आहे अग्निपंख, त्यांनी सांगितलं ते ते नाव माझ्या लक्षात राहिलं.
हं, हं.
एक महिना दोन महिने ते आणि त्यांचे काही मित्र परत माझ्याकडे आले, परत त्यांना आम्ही गाईड केलं, परत ते निघून गेले. पण त्यानंतर त्या गृहस्थांचा माझा काही म्हणजे परिचयच राहिला नाही परत. आणि तसं काही वाटलं बी नाही की सुरुवातीला की काय सेंचुरी बनेल किंवा हे होईल म्हणून.
हं, हं.
पण हळूहळू त्यांच्या रेफरन्स लोक येत राहिली. माउथ जसं माउथ पब्लिसिटी, तेव्हाच काय मोबाईल काही असं संपर्काचं साधन नव्हतं किंवा म्हणजे भिगवण एक शहर, पण सगळे भिगवण म्हणून ओळखतात, पण खरी सेंचुरी ही Kumbhargaon, आतमध्ये यावं लागतं तर असं होतं.
उजनी डॅमचा जो परिसर
उजनी डॅमचा जो भाग आहे, तर काय होतं की ते भिगवण काही बऱ्याच जे काही जाती असतात जेव्हा नष्ट नष्ट होत चालल्या होत्या, त्यांचं पण जतन झालं, म्हणजे त्यांचं पण प्रमाण वाढत गेलं इकडे.
हं, हं.
आणि आज बरं वाटतं की बाबा कुठेतरी हे करण्यापेक्षा आज जे आम्ही सुरू केला हा प्रकल्प मी लहान वयात, ते आज कुठेतरी खूप म्हणजे मोठा झाला आणि या गावाचं, छोट्याशा गावाचं नाव आज सगळीकडे आहे. म्हणजे भिगवण ही Kumbhargaon म्हणून भिगवण म्हणून ओळखतात, पण ही सेंचुरी Kumbhargaon. तर आज अभिमानाने सांगा वाटते, जिथं एखाद्या नोकरी करून एखाद्या शहरात राहण्यापेक्षा आज मी माझ्या छोट्याशा गावात राहून पूर्ण गावाला रोजगार मिळवून देतोय.
अगदी.
पर्या
आमच्या इकडे मासे फार फेमस आहेत, तर बरीच लोकं ते मासे खायला येतात, मासे खाऊन ते फ्लेमिंगो पाहायचं किंवा आता आजूबाजूला आम्ही माळरान सफाऱ्या पण सुरू केल्या आहेत ते ग्रासलँडच्या, तिकडे पण अनेक वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी मिळतात.
हं.
म्हणजे काही आऊल असतात किंवा लांडगे असतात, तरस असतात, हे नेहमी आपल्याला पाहायला मिळत नाही, तर हे आमच्या एरियात ते पण पाहायला मिळतात.
बरं. अच्छा.
आणि हा जो फ्ले
तसा इथला वेटलँड आणि ग्रासलँड असं दोन प्रकारचं बर्डिंग आहे. ते जे ग्रासलँड म्हणतो जी संकल्पना आहे ती वर्षभर चालते, पण इथं वेटलँडचा प्रमुख सीझन म्हटलं तर डिसेंबरपासून एप्रिल हे चार पाच महिने याच्यामध्ये पीक सीझन असतो. म्हणजे ह्या ह्या टाईम म्हणजे कसं कसं जे मायग्रेशन असतं पक्ष्यांचं ते हिवाळ्यात असतं, तर या काळामध्येच इकडं जे वेटलँडचे पक्षी आहेत ते मोठ्या प्रमाणात वाढतात. तर काय होतं की जसं सुरुवातीला तर एवढं काही नाही, पण नंतर मी जेव्हा दोन हजार बारा नंतर स्टडी सुरू केला माझा, तर मला असं असं आठवतं की प पंधरापर्यंत जे फ्लेमिंगोचं प्रमाण आहे, पंधरा सोळा सतरापर्यंत तो असं म्हणजे चांगल्या प्रकारे होतं. पण तिथनं जे आहे ते थोडंसं कमी प्रमाण होत गेलं. म्हणजे ह्या चार पाच वर्षात, पाच सहा वर्षात असं फरक झाला की एखाद्या वर्षी फ्लेमिंगो वाढतात, एखाद्या वर्षी कमी होतात. पण त्याचं रिझन पण असं आहे की आता काय झालं की भरपूर ठिकाणी वेटलँड जागा झाल्या आणि लोकांमध्ये अवेअरनेस आल्यामुळे जे पहिली शिकारी असायच्या, प्रत्येक ठिकाणी शिकारी व्हायच्या, त्या शिकारी जे आहेत ते थांबल्या गेल्या. त्याच्यामुळे होतं काय की भरपूर जे इथं भिगवणचे जे प- हजारो फ्लेमिंगो यायचे ना, ते थोडे पांगले गेले, स्प्रेड झाले. म्हणजे काही जायकवाडी असतील, लातूरचा काही भाग असतील, अशा ठिकाणी ते विभागून गेले सगळे.
अच्छा.
आज भिगवणला पण ह्या ठिकाणी पण फ्लेमिंगो आहेत, इथे पण हजारो, आताही हजार फ्लेमिंगोच्या आसपास संख्या आहे, पण ते सगळे विभागले गेलेत. किंवा दुसऱ्या डिक्सल साईडला काय असतील, Kumbhargaon साईडला असतील, इकडे डाळा साईडला काय असतील, सगळे पांगले गेले ते. तिला मला वाटायचं की ते खूप सारे लोक यावेत, पण आता असं की असं वाटतं की इकडे पिकनिकसारखं नाही हो. आता मी पण बऱ्याच ठिकाणी जातो की आपण पाहतो की जर लोक पिकनिकसारखं जर त्यांना पाहायला गेलं तर त्या एरिया खराब होऊन जातो, पक्ष्यांना फार डिस्टर्ब होतो. तर माझी अशी इच्छा आहे की इथं जे येणारे लोक असतील त्यांनी नक्कीच या निसर्गाची काळजी घ्यावी, जेणेकरून पक्ष्यांना डिस्टर्ब नाही व्हावा किंवा तुमची जी काही आणणारी प्लास्टिक वगैरे असते ते स्वतः तुम्ही परत बरोबर घेऊन जावे. तर किंवा पक्ष्यांना जे काही आता बरेच म्हणजे का आधी लोक ते खाण्यावर टाकायचे, ते पण थोडंसं कंट्रोलमध्ये हे झालं सगळं, म्हणजे आणि ते खरं तर नाहीच पाहिजे, त्याच्यामुळे बरेचसे पक्षी मरू पण शकतात.
तुमचं पुस्तक पण पाहिलं, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हां हां तर सुरुवातीला ज्यावेळेस आम्ही सुरू केलं तर आम्हाला तसं जे टीम होते ना, थोडंसं नॉलेज थोडंसं कमी होतं. म्हणजे थोडं एक ठराविक पक्ष्यांची ती नावं सांगायचं, पण असं लक्षात आलं की ठीक आहे, काही फॅमिलीज आहेत त्यांना फ्लेमिंगो आणि स्टॉर्क वगैरे ते इंटरेस्ट असेल, पण बऱ्याचशा अशा बर्ड वॉचर आहेत की ज्यांना सगळ्याच पक्षात इंटरेस्ट आहे. तर ज्यावेळेस मी सुरुवात केली तेव्हा जे मला बरंचसं शिकायला मिळालं की जे येणाऱ्या टुरिस्टकडूनच, की जे काही बर्ड वॉचर आले त्यांनी मला जे पक्ष्यांची नावं सांगितली, मी तीच नोट करत गेलो, तीच लक्षात ठेवत गेलो. आणि सगळ्यात मोठा फायदा म्हणजे प्रॅक्टिकल नॉलेज. मी रोज फील्डवर असल्यामुळे बऱ्याचशा पक्ष्यांची नावं मला लवकर लक्षात ठेवता आली आणि तीच मी पुढं माझ्या टीमला हे केलं, गाईड करायला सुरुवात केली.
हो.
आणि मग बऱ्याच लोकांना अशा अपेक्षा होतं की बाबा इथं आम्हाला काही फील्ड गाईड मिळ मिळू शकेल का, जेणेकरून आम्हाला पक्ष्यांची ओळख होईल. त्यासाठी मी एक छोटंसं बर्ड्स ऑफ Kumbhargaon म्हणून एक फील्ड गाईड काढलं. त्याच्यामध्ये ऐंशी पक्ष्यांची फोटो दिले, दोनशे पक्ष्यांची इंग्रजी मराठी नावं दिली. काय होतं की मराठी नावं आपल्याला फार कमी मिळतात, इंग्रजी नावं आहे सगळीकडे. त्याच्यामुळे मी दोनशे पक्ष्यांची इंग्रजी आणि मराठी अशी दोन्ही टाईपची नावं त्या पुस्तकात दिली आहेत. ईगल्स असतील, बारहेड आहे, डक्सचे अनेक प्रकार आहेत, स्टॉर्क्स आहेत, सगळे सुंदर पक्षी आहेत. तर माझ्याशी नक्कीच इच्छा आहे की सगळ्यांना सांगेल की तुम्ही फ्लेमिंगो बरोबर इतर पक्षी छान प्रकारे बघा, जे आमचे काही तुमचे एक्सपर्ट असतात.
हे Flemingos अट्रॅक्शन आहेच, पण हेही तेवढेच आहेत इक्वली.
हां, हो, तेवढे सुंदर पक्षी आहेत.
तुम्ही आता कॅम्पिंगची पण काहीतरी सोय सुरू केलेली आहे.
हो, तर आता आमचं होमस्टे तर आहेच. हा अग्निपंख म्हणून मी होमस्टे बनवला. इथे जवळपास मी एक चौदा रूम बनवले आहेत येणाऱ्या सगळ्या टुरिस्टसाठी. म्हणजे भरपूर फॅमिली इकडे येत असतात. इथं आम्ही घरगुती जेवणाचा पण लोक भरपूर आनंद घेतात. आणि याबरोबरच मी एक छोटंसं कॅम्पिंग पण केलं आहे.